नमस्ते, मी संगीता. कशा आहेत मैत्रिणी? आज मी तुम्हाला लसूण नाही, सॉरी, खोबरं, मिरची आणि शेंगदाणे याच्यापासून उपासाची चटणी सांगणार आहे. आता आहे ना, मी भाकरीला पीठ घेतलेलं आहे बघा. वरई, राजगिरण वरईचं आहे, ते परातीत घेऊन मळून घेऊया. आणि तवा तर तापाय ठेवलेला आहे. आता तवा पिठाचा छान उंडा केलेला आहे. आता त्याची मस्त मौसूद भाकर करून घेऊया. आणि त्याच्यात साबुदाण्याचं जर पीठ असलं ना, ते जरा वेगळंच लागतं, पण हे राजगिरं आणि वरईचं हे पीठ चांगलं लागतं भाकरीला. हे बघा किती छान भाकर झाली. आणि चटणी बी एवढी छान लागते ना ती, अशी झणझणीत. आता तिला आपण पाणी लावून घेऊया. मस्तपैकी पाणी लावून घ्यायचं बघा. मिरची खोबरं शेंगदाण्याची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तसं म्हणा ह्या वेळेस तसं तिखटच खाऊशी वाटतं. आणि तिला जास्त बी नाही भाजायची, नाही तर ती करपड लागते बघा. झाली भाजून, थोडीशी राहिलेली आहे. किती छान भाजली का नाही. उद्या परत आपण एक नवीन रेसिपी उपासाची घेऊन येऊ. बघा भाकर झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे. नाही नाही, गॅस नाही बंद. आता परत तवा ठेवला त्याच्यात. आता तव्यात तेल टाकायचं आणि आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे ना, ती आता ते तेलात टाकूया. आणि थोडं तेल मिरचीला जास्तच वापरा बरं का, म्हणजे छान कलर बिलर येतो तिला. आपण छान असे कलर येऊन भाजायची. मस्तपैकी चविष्ट मिरची लागते ती.
बघा किती छान दिसते बघा मिरची, आहे का नाही छान. आता संपूर्ण मिरची काढून घेतली आणि चवेपुरतं आपण त्याच्यात मीठ टाकूया आणि ती पूर्ण आता हलवून घेऊया आपण, चांगली परतून घेऊया. असा कलर आला पाहिजे बघा मस्तपैकी, म्हणजे ती पूर्ण भाजली गेली चटणी. एवढी छान लागते ना भाकरीसोबत. हे बघा मिरची आणि भाकर म्हणतात ना, मिरचीचा ठेचा आणि भाकर झुणकेबाज. एकदा करून बघा. बाय.